हे आहेत पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी गावातील शेतकरी दत्तात्रय क्षीरसागर. यांनी 22 मे रोजी शिमला मिरचीची लागवड केली होती. लागवड केल्यापासून 10 ते 15 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे त्यांच्या मिरचीला मर आली. रोपांची वाढ होईना आणि रोपे पिवळी पडली. त्यामुळे त्यांनी प्रॉफिट ॲग्रोच्या वेल बूस्टर या प्रोडक्टचा वापर केला आणि त्यापासून त्यांना कसा रिझल्ट मिळालाय हे त्यांच्याकडून ऐकूयात.
मी दत्तात्रय आनंद क्षीरसागर, ओझेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 9518566422. मी 22 मे रोजी कलश सीडची प्रोफेसर ही व्हरायटी लावली. त्या टायमाला पाऊस ही एवढा अपेक्षित मला नव्हता, पण त्यावेळेस भरपूर पाऊस चालू झाला. त्याच्यामुळे काय झालं, माझी 22 मेला लागण असल्यामुळे तिथनं एक 10-12 दिवस पाऊस होता. त्या पावसामुळं काय झालं, थोडं पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळं माझ्या ह्याच्यात मर थोडी आली, वाढ धरणा, झाड पिवळं पडलं, त्याच्यामुळं अडचण वाढली. मग त्यावेळेस मला प्रॉफिट ॲग्रोचे काही प्रतिनिधी भेट झाली. भेट झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी मला थोडं सांगितलं, बाबा हे आमचे आमचे असे असे प्रोडक्ट तुम्ही वापरा, तुम्हाला रिझल्ट येईल चांगला. त्यावेळेस मी त्यांचे काय काय हे आवर्ट सोल्युशन हे वगैरे ते वापरलं. वापरल्यानंतर हे असं आम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट आले. झाडाची वाढ झाली, कळी निघली, भरपूर असा माल झाला. आणि ही वर कळी पण बघा, भरपूर कळी आहे, खाली पूर्ण सेटिंग पण धरलं आहे. झाड असं काय लय मोठं नाही. आजच माझी हार्वेस्टिंग चालू आहे. आणि ही शेतकऱ्याला म्हणणं आहे की हे मी वापरलं आहे, तुम्ही पण ही वापरावं, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा प्लॉट माझा आता तुम्ही बघायला येऊ शकता, काही अडचण नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दत्तात्रय क्षीरसागर यांच्या प्लॉटवरती आलो आहे. आपण यांना वेल बुस्टर हे डेमोसाठी दिलं होतं. हे मे महिन्यातला प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये पूर्ण मर रोग आणि अतिरिक्त पावसामुळे पूर्ण रोपांचे नुकसान झाले होते आणि पिवळेपणा जास्त प्रमाणात होता. त्यामुळे सहज आमची योगायोग एका कृषी केंद्रामध्ये भेट झाल्यानंतर मी प्लॉट बघायला आलो होतो. मग त्यांना आपण वेल बुस्टर हे त्यांना आपण डेमोसाठी दिले होते आणि आत्ता सध्या ही जी वाढ आणि पूर्ण 100% ही जी वाढ वगैरे चांगली झालेली आहे. आपण इतर शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो की वेल बुस्टर हे वाढीसाठी अत्युत्तम आहे आणि इतर शेतकऱ्यांनीही वापरावे अशी विनंती.